विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किसन कथोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी प्रक्रियेत आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या विरोधात मनसेच्या उमेदवार संगीता चेंदवणकर आणि बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निलेश सुलभे यांनी तक्रार दाखल केली आहे. त्यांनी प्रशासनाला यावर त्वरित ॲक्शन घेण्याची मागणी केली असून कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. नक्की ते काय म्हणाले ते ऐकूयात.
पण आहे की सगळ्या गोष्टीचं डिक्लेरेशन न होता डायरेक्ट येऊन आपले अधिकारीच त्यांना डायरेक्ट वा वा करत उभे राहून त्यांना स्वतः तिथं बसून चहा पाणी नाश्ता विचारतात. त्यांच्या गळ्यात पट्टा असतो, त्यांचे 10, 25 ते 30 कार्यकर्ते येतात. घोषणाबाजी, मोबाईल आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग हे अलाउड आहे का? तर या सगळ्यांनी नियम धाब्यावर बसवले आहेत आणि फक्त नियम आमच्यासाठीच का? आम्हीच नियम पाळायचे, यांच्यासाठी नियम नाही. तर या सगळ्या गोष्ट आहे, याचा आम्ही धिक्कार पण करतो, निषेधही करतो.
वापर हा कशा प्रकारे केला जातो याचं ज्वलंत उदाहरण आज मुरबाड विधानसभा मतदारसंघात जिथे मतमोजणी चालू होती तिथे आम्हाला बघायला मिळाली. जरी आम्ही पक्षाचे अधिकृत उमेदवार असलो, आम्हाला ज्यावेळेला आतमध्ये बोलवलं गेलं त्यावेळेला आमच्याकडनं सगळ्यांकडनं मोबाईल काढून घेतले गेले, जे आम्हाला मोबाईल स्विच ऑफ करून ठेवायला सांगितले होते. आणि प्रत्यक्षात ज्यावेळेला अधिकृत उमेदवार विजयी उमेदवार म्हणून जाहीर झालेला नसताना सुद्धा आज कथोरे साहेबांना इथे खुर्चीत बसवलं गेलं. त्यांच्या गळ्यामध्ये स्कार्फ होता, ते गुलालाने माखलेले होते आणि त्यांचे 20 ते 25 कार्यकर्ते हे जे त्या व्यासपीठावर उभे होते. ही खूप निंदनीय गोष्ट आहे, लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. अशा प्रकारे जर कृत्य जर होत असेल तर सत्तेचा गैरवापर कशा प्रकारे केला जातो ह्याचं ज्वलंत उदाहरण आज आम्हाला डोळ्याने बघायला मिळालं. ज्या वेळेला 4 राऊंड बाकी होते, ते 4 राऊंड बाकी असताना सुद्धा आणि अधिकृत उमेदवार हा विजयी झालेला असं कुठेही घोषित झालेला नसताना सुद्धा हा आचारसंहिता भंग केलेल्याचा आरोप आम्ही इथे करत आहोत त्यांच्यावरती. त्यामुळे यांच्यावरती कारवाई व्हावी आणि संबंधित जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. पोलीस प्रशासनाने याचं खरोखर आम्हाला याचं उत्तर द्यावं. त्याच्यासाठी आम्ही जे पत्र आहे ते आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राचं उत्तर आम्हाला जर मिळालं नाही तर येत्या काही काळातच आम्ही आंदोलन करू.
नमस्कार सर्वांना, मी निलेश शिलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आज आम्ही आता या ठिकाणी मुरबाडला मतदान कक्ष ज्या ठिकाणी मतमोजणी चालू आहे त्या ठिकाणी आहे. आणि आजचा व्हिडिओ हा बनवण्याचं कारण असं की आज दुपारी, म्हणजे आजची तारीख आपल्याला माहितीच आहे, 23 तारीख निकालाचा दिवस आहे. 3:30 वाजता किसन कथोरे त्यांचे एक 25-30 कार्यकर्त्यांसकट पदाधिकाऱ्यांसकट मतदान कक्षामध्ये आले आणि त्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे. आचारसंहितेचा भंग म्हणजे अर्थातच की जेव्हा ते या ठिकाणी आले तर बीजेपीचा पट्टा घालून आले, जे आचारसंहितेच्या नियमाच्या उल्लंघनासंदर्भात आहे, म्हणजे त्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे. दुसरं, जो गेट बंद केला होता सुरक्षितेच्या कामासाठी, ते पण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी खोललेलं आहे. तर कार्यकर्त्यांना असा अधिकार नसताना पण त्यांनी तो कार्यकर्त्यांनी तो गेट खोलून किंवा तो जे बांधलं होतं सुरक्षितेसाठी ते खोलून कथोरे साहेब जे आहेत ते आतमध्ये आले. त्यानंतर ते स्टेजवरती गेले, स्टेजवरती बसले. जिकडे निवडणूक अधिकारी बसतात त्या ठिकाणी कुठल्याच उमेदवाराला तिकडे अलाउड नव्हतं, तिकडे परवानगी नव्हती, परंतु ते स्वतः जाऊन तिकडे बसले. आणि मुळात 3:30 वाजता कमीत कमी 4 ते 5 राऊंड बाकी होते. ते अधिकृतपणे उमेदवारी त्यांची किंवा त्यांचे जिंकण्याची किंवा ते जिंकलेले आहेत किंवा त्यांना बहुसंख्य मताने ते जिंकू आलेले आहेत, अशा पद्धतीचं काय डिक्लेरेशन झालं नव्हतं. म्हणजे 3:30च्या सुमारास अजून 4 राऊंड असताना सुद्धा स्वतः किसन कथोरे त्यांच्या कार्यकर्त्यांसकट आले आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी आचारसंहितेचा भंग केलेला आहे. तर आम्ही सर्व पक्षांच्या वतीने आम्ही एक अर्ज केलेला आहे की किसन कथोरे आणि त्यांच्या पदाधिकारी भाजपांच्या पदाधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, आचारसंहितेचा भंग होऊन कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी त्यांना थांबवलं नाही, उलट त्यांचं स्वागत केलं आणि त्यांनी स्वतःच प्रोटोकॉल ब्रीच केला, स्वतः नियम अटी शर्तींचं त्यांनी पालन केलं नाही आणि त्यांना त्यांचं स्वागत केलं. तर त्यांनी स्वतः पण या ठिकाणी आचारसंहितेचा भंग केला. आम्ही त्या दोषी अधिकाऱ्यांवरती पण कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी स्वतः ते पट्टा घालून आले बीजेपीचा, जो त्यांना अलाउड नाही, आता आचारसंहिता असल्यामुळे प्रचार करायचा अलाउड नाही. तर हे सगळं जे काही प्रकार झालेला आहे हा प्रकार चुकीचा आहे, हा लोकशाहीची हत्या आहे आणि कुठेतरी आपल्याला निश्चितपणे माहिती आहे की हे सर्व जे आहे ते अधिकारी आणि भाजप किंवा हे जे काही फडणवीस आणि शिंदे सरकार आहे, अजित पवारांचं सरकार आहे, मिळून मिसळून सर्व करत आहेत. त्यामुळे ते लोकशाहीला वाचवण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. सर्व नागरिकांना विनंती की ह्याच्या संदर्भात ही जी व्हिडिओ आहेत, पोस्ट आहे, जास्तीत जास्त शेअर करा. त्यांची उमेदवारी रद्द व्हावी ही पण आम्ही त्याच्यामध्ये मागणी केली. अन्यथा सर्व पक्षाच्या वतीने आम्ही संयुक्त आंदोलन करू आणि यावेळेला जर का कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस प्रशासन, निवडणूक अधिकारी आणि त्यांचे सर्व जे विभाग आहे ते त्याच्यासाठी कारणीभूत असतील, त्यासाठी जबाबदार असतील असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद. मी आमच्या पोलिसांच्या कारवाईच्या संदर्भात आम्ही प्रतीक्षा करत आहेत. जर का पोलिसांनी यांच्यावरती कारवाई केली नाही आणि स्वतः प्रेशरमध्ये येऊन जर का याला कानाडोळा केला, यांना कुठल्याही पद्धतीने कारवाई करण्यासाठी जर का पुढाकार घेऊन जर कारवाई नाही केली तर निश्चितपणे बदलापूर <coughs> मुरबाडमध्ये सर्व पक्षाच्या वतीने एक संयुक्त आंदोलन होईल. आणि मी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, निवडणूक आयोगाला हात जोडून विनंती करतो की पुढे कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आपण निश्चितपणे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. अन्यथा इथे जर का काही आंदोलनात पवित्रा आम्ही घेतला आणि इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर निश्चितपणे अडचण होईल आणि सर्वांसाठी एक म्हणजे एक अडचणीचं ठरेल. त्यामुळे आपण असं करणार नाही अशी मला पूर्ण खात्री आहे आणि दोषींवरती कारवाई करतील अशी मी पूर्णपणे खात्री बाळगतो. धन्यवाद.